नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत Maharashtra राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती मुंबई बाजार समितीचा कांदा बाजार भाव. तर मित्रांनो, मुंबई बाजार समितीमध्ये कांदा बाजार भाव कसा निघाला आहे तो आपल्याला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. तर मित्रांनो, वाशी मार्केटचा हा रिपोर्ट पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता, आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा नवीन व्हिडिओच्या अपडेट्ससाठी. चला तर बघूया आजचा कृषी उत्पन्न बाजार समिती मुंबईचा रिअल कांदा बाजार भाव. तर बाजार समिती आहे मुंबई वाशी मार्केट. आवक आलेली आहे अकरा हजार दोनशे तीन क्विंटलची मुंबईमध्ये. तर आवक चांगल्या प्रमाणात बघायला मिळत असून कांदा आहे लाल. तर लाल कांद्याला मुंबई बाजार समितीमध्ये कमीत कमी दर मिळाला आहे एक हजार रुपये क्विंटल. तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्याला, म्हणजेच सरासरी भाव दोन हजार रुपये क्विंटल इतका आहे. तर जास्तीत जास्त दर मुंबई बाजार समितीमध्ये तीन हजार रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर मुंबईमध्ये चांगला दर मिळत आहे. तर हे होते मुंबईचे कांदा बाजार भाव.